थाळनेर पोलिसांच्या पथकाने शिरपूर चोपडा रस्त्यावर तोंदे गावाजवळ पहाटे चार वाजेदरम्यान वाहन तपासणीत कंटेनर क्रमांक यू पी सत्तावीस टी सव्वीस बहात्तर यास थांबवून चौकशी करून तपासणी केली असता कंटेनरमध्ये बावन्न गोवंश जनावरे आढळून आले. सदर आयशरमधून गोवंश जनावरांची अवैध व अत्यंत निर्दयपणे कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आल्याने कंटेनरमधून बावन्न गोवंशीय जनावरांची सुटका केली. दरम्यान सतरा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सदर जनावरे सावेर येथील गोशाळेत पाठवण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Salunkhe, P S I Navnath Rasal, police constable Prakash Malche, Krishna Pawara, Unmesh Adnade यांच्या पथकाने केली.